सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सोमवार अकरा मार्च रोजी चंद्रदर्शन झाल्यानंतर भारतातील मुस्लिम बांधवांनी बारा मार्चपासून रोजा म्हणजेच उपवास ठेवण्यास सुरुवात केली. सकाळी सूर्योदयापूर्वी फराळ करून रोजा ठेवतात व संध्याकाळी सूर्यास्तानंतर रोजा फराळ व जेवणाने सोडतात. संपूर्ण दिवसभर चौदा तास अन्न पाण्यावाचून सर्व समाज बांधव मोठ्यांपासून तर लहानांपर्यंत रोजा असतो. संपूर्ण महिन्यात तीस रोजे उपवास मुस्लिम बांधव ठेवत असतात. नंतर ईदच्या दिवशी नमाज दुवा पठण करून ईद साजरी केली जाते. अशा प्रकारे सर्व मुस्लिम बांधव रमजान महिन्यात नमाज, रोजा, जकात, फितरा दान करून आनंदाने रमजान महिना साजरा करतात व संध्याकाळी बाजारामध्ये रोजासाठी लागणारे खाद्यपदार्थ खरेदी करण्यासाठी मुस्लिम बांधवांची गर्दी दिसून येते. सर्व मुस्लिम समाज बांधव दिवसात पाच वेळेस नमाज पठण करतात व रात्री तरावीची नमाज पठण करत असतात व सर्व समाज बांधवांसाठी व देशातील सर्वांसाठी दुवा प्रार्थना केली जाते. मुस्लिम समाजामध्ये रमजान महिना सर्वात पवित्र असा महिना मानला जातो. जागर जनस्थानसाठी आमीन पिंजारी, भडगाव.